शेतकरी बांधवांसाठी नवीन महत्त्वाची अपडेट आपण घेऊन आलो आहोत. तेव्हा शेतकऱ्यांच्या महत्त्वाच्या बातम्यांसाठी नक्कीच आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्या खात्यावरती पैसे आले की नाही या सगळ्या बातम्या, पीक विमा, कर्जमाफी तसेच अनुदान या बाबतीच्या सगळ्या महत्त्वाच्या बातम्या आणि शेतकऱ्यांच्या महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातील दररोजच्या 50 अपडेट घेऊन आम्ही येत असतो. तेव्हा तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्र शासनाने आणि केंद्र शासनाने आज शेतकऱ्यांसाठी नवीन महत्त्वाचे गिफ्ट दिल्याने सध्या शेतकरी बांधवांमध्ये आनंदाचे वातावरण तयार झाले आहे. महाराष्ट्रामध्ये जरी शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या पिकांना भाव येत नसला तरी देखील शेतकऱ्यांना खुश करण्याचा केंद्र सरकार वेळोवेळी प्रयत्न करत असते. त्याचाच एक भाग म्हणून आज शेतकऱ्यांच्या खात्यावरती सरकारने सरसकट पैसे टाकले आहेत. तेव्हा शेतकरी बांधवांच्या खात्यावरती पैसे आलेत की नाही याबद्दलचा हा महत्त्वाचा व्हिडिओ आपण घेऊन आला आहोत. तेव्हा किती पैसे आलेत आणि कोणाच्या खात्यावरती पैसे टाकलेत हा देखील महत्त्वाचा विषय आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान निधीचे आज पैसे आलेले आहेत. पीएम किसान निधीचा हप्ता जमा झाला आहे. नेमका कसा आहे तो, कोणाला किती मिळाले पैसे याची अपडेट आपण घेत आहोत. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. पीएम किसान सन्मान निधीचा 19वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज अंगिका येथे दाखल झाल्यानंतर त्यांनी शेतकऱ्यांसाठी ही खुशखबर दिलेली आहे. यासोबतच त्यांनी किसान सन्मान निधीचा 19वा हप्ता जमा झाल्याची माहिती शेतकरी बांधवांना दिली गेली आहे. पंतप्रधान मोदी यांनी आज जवळजवळ 10 कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 22,000 कोटी रुपये हस्तांतरित केले आहे. त्यामध्ये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जवळजवळ 17.5 कोटी, 17,500 कोटी एवढे रुपये आपल्या खात्यावरती आले आहेत. यावेळी पीएम नरेंद्र मोदी बोलताना म्हटले आहेत की बाबा अजय बिनाथच्या या पवित्र भूमीवरती महाशिवरात्रीची तयारी सुरू आहे. अशा पवित्र काळामध्ये मला देशातील कोट्यवधी शेतकऱ्यांना पंतप्रधान किसान निधीचा आणखी एक हप्ता पाठवण्याचे सौभाग्य मिळाले आहे. देशभरातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये फक्त एका आजच्या एका क्लिकवरती जवळपास 22,000 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती गेल्यामुळे राज्यातील नव्हे देशभरातील शेतकरी आज आनंदून गेला आहे. महाराष्ट्रात देखील प्रत्येक शेतकरी बांधवांच्या खात्यावरती आज दर 3 महिन्याला येणारा किसान सन्मान निधीचा हप्ता 2000 रुपये शेतकऱ्यांना संध्याकाळी 5 वाजताच प्राप्त झाल्याची बातमी आपल्यापर्यंत पोहोचली आहे. तेव्हा शेतकरी बांधवांनो, तुमच्या खात्यावरती 2000 रुपये आले की 4000 रुपये आले, नक्कीच तुमचं खातं चेक करून तुम्हाला आलेला मेसेज चेक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका, जेणेकरून महाराष्ट्रातील किती शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2000 रुपये आणि किती शेतकऱ्यांच्या खात्यावरती 4000 रुपये आलेत हे आपल्याला लगेच समजून जाईल. तेव्हा शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांच्या महत्त्वाच्या बातम्यांसाठी, अपडेटसाठी नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला शेतकऱ्यांच्या संपूर्ण टोटल बातम्या तुम्हाला एकाच ठिकाणी सकाळ, दुपार, संध्याकाळ पाहायला मिळतील. तेव्हा भेटूया पुन्हा नवीन बातमीपत्रासह उद्या सकाळी. तोपर्यंत धन्यवाद.